रेकॉर्डवरील दोन सराईत गुन्हेगार जेरबंद करून घरफोडीचे दोन गुन्हे उघडकीस आणले. तसेच मागील एक वर्षापासून घरफोडीच्या गुन्ह्यातील फरार पाहिजे आरोपी जेरबंद. गुन्हे शाखा युनिट क्रमांक 2ची कामगिरी. माननीय पोलीस आयुक्त श्री संदीप कर्णिक, माननीय पोलीस उपायुक्त गुन्हे श्री किरणकुमार चव्हाण, माननीय सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे श्री संदीप मिटके यांनी घरफोडी चोरीच्या गुन्ह्यांना प्रतिबंध करण्याच्या दृष्टीने उपाययोजना करणे व गुन्हे उघडकीस आणण्याबाबत गुन्हे शाखेला आदेश दिलेले आहेत. उपनगर पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्टर नंबर 259/2025, भारतीय न्यायसंहिता कलम 305 अ, 331(4) प्रमाणे गुन्हा दाखल होता. सदर गुन्ह्यात हॉटेल मँगो ट्रीच्या पाठीमागे देवळाली गाव, नाशिक येथील एकाच रात्री दोन बंद बंगल्यांचे कुलूप तोडले व त्या बंगल्यातून घरफोडी करून सोन्या व चांदीचे दागिने चोरी केल्याबाबत गुन्हा दाखल होता. सदर गुन्ह्याचा समांतर तपास दरम्यान सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत तोडकर, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक शंकर काळे, बाळू शेळके, पोलीस हवालदार वाहक मनोहर शिंदे, प्रकाश महाजन व टीम यांनी गुन्ह्याच्या घटनास्थळाची तात्काळ भेट देऊन पाहणी केली असता दोन इसम हे तोंड पूर्ण झाकून रेनकोट घालून बंगले फोडताना सीसीटीव्हीत दिसून आले. त्यानंतर जवळपास 90 सीसीटीव्हींची पाहणी करून आरोपी हे म्हाडा बिल्डिंग संकुल, चुंचाळे शिवार, अंबड, नाशिक येथे राहत असल्याची माहिती मिळाली. त्यामुळे त्या परिसरातील रेकॉर्डवरील गुन्हेगार यांची माहिती काढत असताना सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक शंकर काळे व पोलीस हवालदार वाहक मनोहर शिंदे यांना गुप्त बातमीदारामार्फत बातमी मिळाली की दोन इसम घरफोडीच्या गुन्हेगारांनी मथुरा रोड मँगो ट्री लॉन्सजवळ उपनगर नाशिक रोड बंगल्यांमध्ये चोरी केली असून ते घरकुल वसाहत अंबड MIDC येथे एका काळ्या रंगाच्या 8510 क्रमांकाच्या TVS Victor मोटरसायकलवर येणार आहेत, अशी बातमी मिळाल्यावरून त्यांना सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत तोडकर यांनी योग्य ते मार्गदर्शन करून सहाय्यक पोलीस निरीक्षक समाधान हिरे, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक शंकर काळे, बाळू शेळके, पोलीस हवालदार वाहक मनोहर शिंदे, पोलीस अंमलदार महेश खांडबहाले, तेजस मते अशांचे पथक तयार करून नमूद पथकाने मिळालेल्या माहितीच्या आधारे त्यांना सापळा लावून चुंचाळेगाव म्हाडा वसाहत अंबड येथे दोन इसम यांना मोटरसायकलसह पकडून त्यांना त्यांचे नावगाव विचारले असता त्यांनी त्यांची नावे इसम नावे अफजल हुसेन सय्यद वय 29 वर्ष, राहणार बलकवडे चाळ, बलकवडे व्यायामशाळेजवळ, भगूर, तालुका जिल्हा नाशिक. विकास उर्फ विकी सुधाकर पटेकर वय 32 वर्ष, राहणार नवीन समाज मंदिराजवळ, संत कबीरनगर, भोसला मिलिटरी स्कूलच्या पाठीमागे, गंगापूर रोड, नाशिक असं सांगून त्यांना ताब्यात घेऊन त्यांच्याकडे गुन्ह्याच्या अनुषंगाने विचारपूस केली असता त्यांनी दिनांक 20/6/2025 रोजी रात्रीच्या सुमारास मथुरा रोड मँगो ट्री लॉन्सजवळ उपनगर नाशिक रोड येथील बंद बंगल्यांचे कुलूप तोडून प्रवेश करून चोरी केल्याची कबुली दिली.
तसेच दिनांक 29/7/2025 रोजी रात्री 1 वाजण्याच्या सुमारास नवशा गणपतीजवळ जॉगिंग ट्रॅक, आनंदवल्ली, गंगापूर रोड, नाशिक येथे एका बंगल्याच्या घराचे दरवाजाचे लॉक तोडून घरात प्रवेश करून घरातील लोखंडी कपाटातील रोख रक्कम चोरी केल्याची कबुली दिली असून आरोपी यांच्याकडून सोने व चांदीचे दागिने, मोटरसायकल असा एकूण 64,370 रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत केला असून उपनगर पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्टर नंबर 259/2025, कलम 305 अ, 331(4) भारतीय न्यायसंहिता, गंगापूर पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्टर नंबर 169/2025, कलम 305 अ, 331(3), 331(4) भारतीय न्यायसंहिता असे दोन गुन्हे उघडकीस आणले आहेत. तसेच आरोपी नामे अफजल हुसेन सय्यद व 29 वर्ष हा उपनगर पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्टर नंबर 327/2024, कलम 305 अ, 331(4), 3(5) भारतीय न्यायसंहिता कलम या गुन्ह्यामधील पाहिजे आरोपी असल्याचे निष्पन्न झालं आहे. दोन्ही आरोपी यांना जप्त मुद्देमालासह पुढील कारवाई कामी उपनगर पोलिसांच्या ताब्यात देण्यात आला आहे. सदरची कामगिरी माननीय पोलीस आयुक्त श्री संदीप कर्णिक, माननीय पोलीस उपायुक्त गुन्हे श्री किरणकुमार चव्हाण, माननीय सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे श्री संदीप मिटके यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखा युनिट 2 कडील सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत तोडकर प्रभारी अधिकारी, सहाय्यक पोलीस निरीक्षक डॉक्टर समाधान हिरे, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक शंकर काळे, बाळू शेळके, विलास गांगुर्डे, प्रेमचंद्र गांगुर्डे, पोलीस हवालदार वाहक मनोहर शिंदे, प्रकाश महाजन, सुनील आहेर, चंद्रकांत गवळी, प्रकाश बोडके, संजय सानप, नंदकुमार नांदुर्डीकर, नितीन फुलमाळी, वाल्मिक चव्हाण, पोलीस अंमलदार तेजस मते, महेश खांडबहाले, संजय पोटिंदे, प्रवीण वानखेडे, सुनील खैरनार, जितेंद्र वंजिरे अशांनी केलेली आहे.